युवतींना स्वसंरक्षण प्रशिक्षणाचे देणार धडे. स्वराज्य नवनिर्माण फाउंडेशनचा उपक्रम. ब्लॅकबेरी कॉम्प्लेक्स येथे आयोजकांची माहिती. छत्रपती शिवाजी महाराज जयंती औचित्य साधत स्वराज्य नवनिर्माण फाउंडेशनच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार समाजातील युवक युवतींमध्ये रुजवण्याचे कार्य हाती घेत युवतींवर होणाऱ्या अत्याचारांना आळा घालण्यासाठी शाळकरी व महाविद्यालयीन युवतींना स्वराज्य नवनिर्माण फाउंडेशनच्या वतीने संरक्षणाचे धडे देण्यासाठी अकोल्यातील भारत विद्यालय मैदानात दिनांक दोन एप्रिल ते दहा एप्रिल दहा दिवसीय लाठीकाठी प्रशिक्षण देण्यात येणार असल्याची माहिती आज दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजता ब्लॅकबेरी कॉम्प्लेक्स येथे घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत स्वराज्य नवनिर्माण फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष रवींद्र फाटे यांनी दिली. Akola हे शिक्षणाचे हब बनले आहे. Akola जिल्ह्यात इतर शहरासह जिल्ह्यातील खेडोपाड्यातील विद्यार्थी शिक्षणासाठी येतात, मात्र तेथे आल्यावर त्यांना काही गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तींच्या छळाला बळी पडावे लागते. त्याला आळा घालण्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज झाले असून त्यात आणखी भर टाकीत स्वराज्य नवनिर्माण फाउंडेशन युवतींना संरक्षण प्रशिक्षण देणार आहे. त्यामुळे युवती निडर होत कोणत्याही परिस्थितीत आपले संरक्षण करण्यास समर्थ असणार आहेत. त्यामुळे जिल्ह्यातील युवतींनी या प्रशिक्षणात सहभाग नोंदवण्याचे आवाहन फाटे यांनी केले आहे. यावेळी मंचावर रवींद्र फाटे, हरिदास ठाकरे, खुशबू चोपडे, अरुण सारवान, राजेश कुमार कडू, प्रांजली डवले उपस्थित होते. स्वराज्य नवनिर्माण फाउंडेशन येणाऱ्या काळामध्ये युवा प्रबोधन, युवक व युवती शिबिरही आयोजित करणार आहे. आज जर आदर्श समाज घडवायचा असेल तर एक आदर्श नवी पिढी घडणे गरजेचे आहे. परंतु सुदैवाने जर आज बघितले तर आजचा तरुण वर्ग हा व्यसनाधीनतेकडे वळत आहे. याला व्यसनापासून दूर ठेवण्यासाठी काही उपक्रमही राबविण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली. यावेळी राधा पांडे, माधुरी मते, पूर्वेश करपेकर, मनीष मुळे, भूषण सुळे, अक्षय शेगोकार, प्रेम खोब्रागडे व राहुल उपस्थित होते.
महत्वाचं असं की यामध्ये माझं सर्व पालकांना आव्हान राहील की आजच्या या काळामध्ये आपल्या मुली सुरक्षित राहण्याच्या दृष्टिकोनातून प्रत्येक पालकाने, ज्याची मुलगी बारा वर्ष वया वर्षाच्या पुढे आहे, त्यांनी या प्रशिक्षणाला पाठवायचं आहे. हे प्रशिक्षण निशुल्क आहे. यामध्ये जी काठी दिल्या जाणार आहे ती सुद्धा निशुल्क राहील. कारण यासाठी जर तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी संपर्क जर करायचा असेल तर स्वराज्य नवनिर्माण फाउंडेशनचं office, Blackberry complex, second floor, Ratanlal plot चौक, Akola इथे आपण संपर्क करू शकता. संपर्कासाठी मी नंबर तुम्हाला शेअर करतोय, nine three two five six seven six two six seven. धन्यवाद.